Preview.
Navapur येथील सिनियर कॉलेजच्या गणेशोत्सवाला शहरातील विविध महिला मंडळांची विशेष भेट. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईकांसह महिला मंडळांच्या हस्ते श्रींची आरती संपन्न. नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये प्रथमतःच मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई शिरीषकुमार नाईक यांच्यासह शहरातील विविध समाजांच्या महिला मंडळांच्या प्रतिनिधींच्या हस्ते श्रींची आरती संपन्न झाली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, उपप्राचार्य अनिल पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, डीएड महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत शेटे, नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य सागर गावित, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रियंका पाडवी तसेच सर्व महाविद्यालयांचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. पुस्तक वाचणाऱ्या श्री बालगणेशाची मूर्ती व ऑपरेशन सिंदूरचा देखावा याबाबतीत विशेष कौतुक आलेल्या महिलांनी केले. महाविद्यालयाच्या विविध समित्यांनी यासाठी परिश्रम घेतले. यात गणेश मूर्ती सजावट समिती, गणेश स्थापना पूजा विधी समिती, स्वागत व सत्कार समिती, शिस्तपालन समिती, देखावा सादरीकरण समिती, गणपती विसर्जन समिती, प्रसिद्धी समिती, उपक्रम अहवाल समिती आदी समित्यांनी आपापले कामे व्यवस्थितरित्या पार पाडली. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांच्या पुढाकाराने नवापूर शहरातील विविध समाजाच्या महिलांना आरतीसाठी निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी सर्व माता भगिनींनी रजनीताई नाईक यांच्यासह आरती केली. तसेच उपस्थित असलेल्या महिलांना रजनीताई नाईक यांनी विविध वृक्षांचे रोप देऊन सत्कार करून पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश दिला. यावेळी नवापूर येथील संवेदन फाउंडेशन, अस्तित्व ग्रुप, मैत्री ग्रुप, ब्राह्मण समाज, शिंपी समाज, सोनार समाज, मराठा समाज, वाणी समाज, राजपूत समाज, राजपूत पाटील समाज, वडार समाज, अग्रवाल समाज, शहा समाज, जयस्वाल समाज, गुजराती महिला मंडळ, न्हावी समाज, गुजर पाटील समाज तसेच विविध महिला मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य यांनी आवर्जून उपस्थिती दिली आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे कौतुक करत महाविद्यालयाचे अभिनंदन केले. यावेळी सर्व संचालक मंडळ, प्रमुख अतिथी यांचे आभार प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी मानले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज श्री गणेशाच्या आरतीसाठी इथं जमलेल्या आज श्री गणेशाच्या आरतीसाठी उपस्थित नवापूर शहराच्या सर्व महिला मंडळांच्या अध्यक्ष व पदाधिकारी व आमच्या भगिनी, नंदुरबार जिल्ह्याच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ रजनीताई नाईक, इथं जमलेले माझे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, त्यांचं मी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आमचं अहोभाग्य आहे की आज एवढी स्त्री शक्ती, महिला शक्ती आज आमच्या कॉलेजला आले त्यांनी आणि आमच्या मुलांनी, आमच्या विद्यार्थ्यांनी हा जो देखावा सादर केलेला आहे त्याचं कौतुक करण्यासाठी इथं तुम्ही हजर झालेला आहे. परत मी तुमचं एकदा आभारी आहो. मी सगळ्या महिला मंडळांना विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम आपण श्री गणेशाची आरती सगळ्यांनी एकत्र करायची आहे. इथं दिवे लावलेले आहेत. सगळ्या महिला भगिनींना विनंती करेल की त्यांनी सर्कलमध्ये, आमची मॅडम सांगतील, सर्कलमध्ये येऊन आपण आरती करूया. त्याच्यानंतर आपण सत्काराचा कार्यक्रम करूया.
मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, NazarBaaz News, Navapur.